महावितरण कंपनीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रासह कोल्हापूर जिल्ह्यात 1 जून ते 6 जून विद्युत सुरक्षा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. आज कागल येथे कार्यकारी अभियंता दत्तात्रय भणगे यांच्या नेतृत्वाखाली विद्युत सुरक्षा फेरीचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते गहिनीनाथ गैबी चौक असे या फेरीचे स्वरूप होते.
विद्युत सुरक्षा सप्ताह पूर्ण महाराष्ट्रभर महावितरण कंपनीच्या सौजन्यानं साजरा होत आहे. खरं म्हणजे विद्युत ग्राहकांच्या मध्ये वीज सुरक्षेबद्दल एक जाणीव निर्माण व्हावी या उद्देशानं हा सुरक्षा सप्ताह साजरा केला जातो. आज त्यानिमित्त कागल येथे कोल्हापूर ग्रामीण 2 विभागामार्फत विद्युत सुरक्षा रॅलीचं आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे. खरं म्हणजे याद्वारे आम्ही वीज ग्राहकांना विजेची सुरक्षेचं महत्त्व पटवून द्यावं हा त्याच्या मागचा मेन उद्देश होता आणि त्याला चांगला प्रतिसाद सर्व ग्राहकांच्या मधून देखील मिळालेला आहे. त्याबद्दल महावितरणच्या वतीनं आभार व्यक्त करतो. सर्व ग्राहकांनी आणि आमच्या कर्मचाऱ्यांना आवाहन करतो की ग्राहकाची तसेच आपल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेची काळजी घेणं ही महावितरणचा कर्मचारी म्हणून आपली प्राथमिक जबाबदारी आहे आणि त्यामध्ये सर्वजण त्या कसोटीला उतराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना या सप्ताहानिमित्त सदिच्छा देतो की येणाऱ्या काळामध्ये महावितरणमुळं किंवा महावितरणच्या नेटवर्कवरती कुठलेही विद्युत अपघात घडणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी. महावितरणचा 20वा वर्धापन दिन उद्या साजरा होत आहे. त्या वर्धापन दिनाला सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मुख्य अभियंता स्वप्नील काटकर, अधीक्षक अभियंता गणपत लटपटे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकारी अभियंता दत्तात्रय भणगे यांच्या नेतृत्वात कागल उपविभागातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. 6 जून रोजी महावितरण कंपनीचा वर्धापन दिन असल्याने या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर विद्युत ग्राहकांमध्ये वीज सुरक्षा आणि वीज बचत याबद्दल जनजागृती व्हावी हा महत्त्वाचा उद्देश असल्याचे श्री भणगे यांनी म्हटलं आहे. कर्मचाऱ्यांनी लाईनवर काम करत असताना योग्य ती विद्युत सुरक्षा उपकरणे वापरावीत, अर्थिंग रॉडचा वापर करावा, ग्राहकांमध्ये वीज सुरक्षा आणि वीज बचतीची जनजागृती करावी, विजेसंदर्भातले सर्व नियमांचे पालन करावे असे ते पुढे म्हणाले. यावेळी सुरक्षा फेरीमधील विद्युत खांबाला जनावरे बांधू नका, विद्युत तारांवर कपडे वाळत घालू नका, वीज वाचवा देश वाचवा हे फलक लक्ष वेधून घेत होते. आणि यावेळी महावितरणाचे नरेश घाटगे, काटक साहेब, अतिरिक्त कार्यभार उपकार्यकारी अधिकारी अभियंता रवींद्र सदानंद, शाखा अभियंता मृणाल वाकणकर, हर्षल कांबळे, अभिलाष बारपत्रे, जेरॉन गोदाद, अभिजित चव्हाण, कुलदीप गायकवाड, अनिकेत लोहार, चिन्मयराज चिवटे, महेश पाटील यांच्यासह शौकत मुलानी, श्रीकांत स्वामी, श्रीकांत सातपुते, कागल उपविभाग अंतर्गत सर्व शाखांचे लाईन स्टाफ आणि कर्मचारी, बाह्यस्रोत कर्मचारी, विद्युत ठेकेदार विजय उबाळे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
कागल विभागातर्फे आज जी रॅली तुम्ही काढली, लोकांच्या जनजागृतीसाठी ही रॅली होती. मित्रांनो, ही आपली जबाबदारी आहे.
विद्युत सुरक्षा ही आपल्या हातात आहे. त्यामुळं जो काही मागचा एक पूर्ण सप्ताह आपले कार्यक्रम चालू आहे, त्याच्यात आज हा एक उपक्रम चांगला आपल्याद्वारे पार पडला. सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे कुठल्याही परिस्थितीत विद्युत अपघात घडू नये याच्यासाठी आपण जागरूक राहणं गरजेचं आहे. त्याच्या संदर्भातले जे काही नियम अटी आहेत, ज्या काही सुरक्षा नियमांचं पालन करणं आहे, ते ग्राहकांच्या पर्यंत पोहोचवणं आपल्याला फक्त आपल्याच नेटवर्कवरच्या अपघाताची नाही, पण ग्राहकाच्या प्रिमायसेसमध्ये होणाऱ्या अपघातांची पण काळजी करायची आहे मित्रांनो. त्यामुळं या दृष्टीने आपण जो काही आपला विद्युत सुरक्षा सप्ताह चालू आहे त्यामध्ये तुम्ही सर्वांनी उत्कृष्ट सहभाग नोंदवला, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.